नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आत्ताच आम्ही बोलत होतो की मी रुपारेलचा आहे. ऑफकोर्स आम्ही खूप अभिमानाने सांगतो आणि <laughs> ताई सुद्धा रुपारेलची आहे.
मी पण. <laughs>
सो खूप आम्ही जवळचे आहोत त्या रुपारेलमुळे आणि त्यामुळे गप्पा थोड्याशा कॅज्युअली होतील असं मला वाटतं आता सध्या, आणि तितक्या शिकवणाऱ्या सुद्धा होतील.
हो,
आणि माझी खास फरमाईश असणार आहे की काहीतरी मला ऐकायचं चार ओळी तुझ्याकडून शेवटी. पण सुरुवात आम्ही आपण पाहिलं का या नाटकानिमित्त भेटलेलो आहोत. यशवंत नाट्य मंदिरच्या या रंगमंचावर आम्ही आता बसलेलो आहोत. आणि मधुराताई, गेली काळ तू ज्या पद्धतीने वावरतेस, मधुरव घेऊन जे काही तू वावरतेस, अगदी दिल्ली गाठलं, म्हणजे भारत दौरा तू करतेस आणि त्यात मग पुन्हा एकदा हे नाटक, व्यावसायिक नाटक आणि विजय केंकरे सर, सो हे कॉम्बिनेशन्स किंवा अशा पद्धतीने एक ग्राफ जुळून येणं एका मोठ्या गॅप नंतर, म्हणजे स्क्रीन टाइम केला मग पुन्हा आता रंगमंचावर येतेस, सो हे ठरवून करतेस का की असं ओघाओघाने होतंय काय?
मी अगदी खरं सांगायचं ना तर काही लांब वगैरे आणि खूप वर्षांनी वगैरे नाटक नाही करत आहे. मी लॉकडाऊनच्या आधी नाटक करत होते. त्यानंतर मी मागच्या वर्षी मधुरव केलं. सो वर्षभर मी थिएटर करतेच आहे आणि आता हे नाटक, पण हे अगदी टिपिकल कमर्शियल नाटक आहे आणि विनोदी धमाल नाटक आहे. मी गेली 4 वर्ष बऱ्यापैकी असं खूप कॉन्टेंट वाईज सिरियस काम केलंय किंवा बंदूक घेऊन सस्पेन्स थ्रिलर अशी कामं खूप केली आहेत. त्यामुळे मला खरंच आता असं एक लाईट विनोदी नाटक करायचं होतं. आणि विजय काकांचं आणि माझं सतत बोलणं होत असतं, कारण माझं आणि विजय काकांचं हे 5वं नाटक आहे एकत्र. तर मी त्यांना म्हटलं होतं की आता मला काही सस्पेन्स थ्रिलर किंवा सायकोलॉजिकल ड्रामा मला नाही करायचा आहे, मला अगदी साधं सोपं काहीतरी करायचंय. मग त्यांनी मला हे नाटक विचारलं आणि आवडलं मला. एक गंमत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्यांना कुठेतरी रिलेट होईल, प्रत्येकाला वाटेल आपल्या घरातली गोष्ट आपण पाहतोय, पण तरीही त्याच्यात एक गंमत आहे, त्याच्यामध्ये एक काय म्हणे आपण एक्स फॅक्टर जो असतो तो आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाला जरी ते आपलं वाटलं तरी आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरंही आपसूक मिळणार आहेत आणि करमणुकीच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा काम करताना आम्हाला असं प्रेशरच येत नाहीये अजून, आम्ही अजून धमालच करतोय, मजाच करतोय आणि मजाच येते आहे. त्यामुळे मी ठरवून हे असं नाटक करायचं हे मात्र माझं ठरलं होतं की मला आता थोडंसं सोपं, साधं आणि लाईट करायचंय. खूप वर्षात मी केलं नाहीये. म्हणजे माझं पहिलं नाटक लग्न बंबाळ विजय काकांकडेच मी केलं. त्यानंतर अशा पद्धतीचं नाटक मी पुन्हा विजय काकांबरोबरच करते. त्यांच्याबरोबर 5 नाटकं केल्यामुळे त्यांनाही माझा हे माहिती आहे की मी काय करू शकते <laughs> आणि काय नाही. त्यामुळे कदाचित त्यांनी हे नाटक विचारलं असेल मला. पण नक्कीच मी म्हटलं तसं की ठरवून नाटक करते आहे, पण नाटकापासून मी लांब वगैरे गेले नाहीये. पण मी जेव्हा नाटक करते तेव्हा मी नाटक करते, जेव्हा मी मालिका करते तेव्हा मालिका करते. कारण मालिका आणि नाटक मला एकत्र करता येत नाही.
निश्चित.
कारण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला त्याचा त्याचा वेळ द्यायला पाहिजे.
निश्चित.
आणि त्यामुळे आता 1.5 वर्ष मी मालिका केली आणि आता मला थांबायचं होतं, मालिका नव्हती करायची आणि इतर बऱ्याच गोष्टी माझ्या चालू आहेत, त्यामुळे नाटक सांभाळून ते करता येतं.
निश्चितच. पण आता माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर तू देऊन टाकलंस की नाटकाने तू नाटकाने निवडलेलं आहेस, नाही नाटकाने तुला निवडलं आहे. परंतु आता तू जसं म्हणालीस की तुला त्या त्या वेळेस त्या त्या माध्यमावरती वावरायला आवडतं, ह्याचा अर्थ तुला स्क्रीन टाइमचं आकर्षण नाहीये का? काय वाटतं?
माहिती नाही, पण मला मालिकेचं टेम्परामेंट थोडंसं कमी आहे माझ्याकडे. मी सकाळी 9 ते रात्री 10 किंवा आजकाल ज्या पद्धतीने काम होतं की आदल्या दिवशी रात्रीपर्यंत माहित नाही उद्या काम आहे की नाही, हे थोडंसं मला नाही जमत. मला जरा प्रत्येक गोष्टीला वेळ देऊन काम करायला आवडतं आणि त्यामुळे नाटकामध्ये तुम्ही घडत असता, तुम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि लाईव्हची मजा वेगळी असते. त्यामुळे ती एक नशा असते नाटकाची, ती एकदा चढली की ती जात नाही. आणि सिनेमाही मला आवडतो. अर्थात आता मी 2 सिनेमे सुद्धा केले. त्याच्यामुळे सिनेमा आणि नाटक हे माझं जरा पहिलं प्रेम आहे. आणि मग वेळ असेल किंवा काय, आता मी 12 वर्षांनी मालिका केली, सो खरंच एक चांगला विषय चांगल्या पद्धतीने मांडणार होते म्हणून मला ते आवडलं.
हो.
पण अदरवाईज मला मालिकांचं आकर्षण नाहीये. हा, पण टेलिव्हिजनवर काहीतरी इंटरेस्टिंग करायचं असेल तर मला आवडेल. मी स्वतः टेलिव्हिजन पाहत नाही, कारण मला असं वाटतं की आत्ता जो कॉन्टेंट चालू आहे आपल्या ह्याच्यामध्ये त्यातला काही अपवाद सोडला तर बहुतांशी मालिका या आपल्या समाजाला पुन्हा मागे नेणाऱ्या आहेत, पुढे नेणाऱ्या नाहीत. आणि त्यामुळे मी स्वतः जर ते पाहू शकत नसेल तर मी त्यात काम कसं करू? त्यामुळे मला जर ते पटत नसेल तर मी नाही करू शकत. आणि माझं तत्व असं आहे की जे मनाला आवडेल, जे मनाला पटेल आणि ज्यातनं मला काहीतरी शिकायला मिळून किंवा मी काहीतरी स्वतः आणि प्रेक्षकांना सरप्राईज करेन असं काम मला करायला आवडेल, मग माध्यम कुठलंही असू दे.
निश्चितच. थोडंसं नाटकाकडे वळूयात मग. <laughs> आपण यांना पाहिलं का? मी पोस्टर पाहिलं, त्याच्या खाली असं लिहिलंय की कोण म्हणतं की संसारात फक्त दोघेच असतात. सो ह्या सगळ्यामध्ये या खूप कॉन्ट्रास्ट गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये तुझं मात्र काय प्रतिनिधित्व करते साधारण?
40-45 वयाची ही बाई आहे. जेव्हा मुलं थोडीशी मार्गी लागलेली असतात आणि एक रुटीन झालेलं असतं आयुष्य, अशा आयुष्यामध्ये काय धमाल घडते, काय होतं आणि त्यानंतरचं आयुष्य कसं असतं, तर ही गंमत सांगणारं हे नाटक आहे. आणि त्याच्यामध्ये मी अर्थातच त्या बाईचं काम करते. त्यामुळे मी म्हटलं तसं की प्रत्येक बाईला माझ्याकडे बघताना हो असंच <laughs> खूप कोपरखळ्या प्रेक्षागृहात असं असं होणार आहे नवरा बायकोंमध्ये, मला खात्री आहे. कारण मी म्हटलं तसं प्रत्येकाला ही स्वतःची गोष्ट वाटणार आहे. आणि तुषार दळवी आणि मी नवरा बायको आहोत आणि श्रुती आणि विक्रम आमच्या आयुष्यात कसे येतात आणि त्याने काय घडतं, काय गंमत होते, हे सगळं बघायला तुम्हाला नाटक बघायला लागेल. <laughs>
आता मगाशी तू म्हणालीस की विजय केंकरे सरांसोबतचं हे पाचवं नाटक आहे आणि आता ही बाकी जे तुषार दळवी, विक्रम गायकवाड आणि श्रुती पाटील, सो हे असोसिएशन याआधी कधी होतं का आणि आत्ता आहे तर साधारण काय चाललंय तालीममध्ये किंवा बॅक स्टेज वगैरे सगळं कसं असतं वातावरण?
तुषार हा माझा पहिला हिरो, म्हणजे माझा पहिला चित्रपट, त्याच्यात तुषार माझा नवरा होता.
हो.
त्यानंतर आम्ही कामं बरीच केली, पण नवरा बायकोचं काम आम्ही 20 वर्षांनी आता करतोय. <laughs> म्हणजे मागचं जे नाटक आम्ही केलं त्यात आम्ही बहीण भाऊ होतो, तर त्यामुळे काम खूप केलंय, त्यामुळे मैत्री भरपूर आहे. त्यामुळे नवरा बायकोसाठी जे ट्युनिंग आणि हे ते आम्हाला म्हणजे त्याच्यावर फार मेहनत नाही घ्यावी लागली. विक्रम आणि श्रुती बरोबर मी पहिल्यांदा काम करते आणि विक्रम थोडासा काय म्हणूया लाजरा नाही मी म्हणणार, पण तेवढा पहिल्यांदाच काम करतोय आम्ही एकत्र. त्यामुळे त्याला मी सांगत असते, घाबरू नकोस, कर तू बिंदास, कर तू बिंदास. <laughs> आणि याच्यामध्ये गाणं आहे, नाच आहे, त्यामुळे ती पण एक धमाल आहे. त्यामुळे आम्ही सगळे मिळून डान्सची तालीम करत असतो, मग एकमेकांना शिकवत असतो, मजा करत असतो. श्रुती सुद्धा पहिल्यांदाच मी तिच्या बरोबर काम करते, त्याच्यामुळे एक काय माहिती नाही, पण बॅकस्टेजला सुद्धा आम्ही धमालच करतोय रे. म्हणजे खूप दिवसांनी मी असं नाटक करते की ज्याचं असं बापरे प्रेशर आणि टेन्शन असं काही येत नाहीये. म्हणजे खरं तर यायला हवंय, <laughs> पण इतकं लाईट आहे ना सगळं. आणि आता कदाचित ह्या सगळ्या कठीण काळातनं बाहेर आलेल्या प्रेक्षकांना असं लाईट नाटक बघायला आवडतंय, हे साधारण आपण आजूबाजूलाही बघतोय.
हो.
त्यामुळे मस्त करमणूक करायला, करून घ्यायला, त्यामुळे आम्हीही आमची करमणूक करतोय. विजय काका आणि आम्ही सगळे इथे मस्ती करत असतो आणि तालमीमध्ये सुद्धा अनेकदा बोलताना वगैरे आम्हालाच हसायला येतं. तर आता हळूहळू ते सगळं संपलंय, आता सिन्सिअरली आम्ही नाटक करतोय. पण ही प्रोसेस जी होती अख्खी ती साधं सोपं काम करणं आपल्याला सोपं वाटतं, पण ते सोपं असतं असं नाही. आणि अनेकदा तुम्ही आता सेटवर बघत असाल की आधी आपण एका हॉलमध्ये तालीम करतो, मग सेटवर आल्यावर अचानक सोफा येतो, काहीतरी येतं, मग त्याच्याबरोबर ते घर आपलं वाटलं पाहिजे, त्यामुळे 10 वेळा तिथे फिरायला पाहिजे, ते आपलंसं करून घ्यायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच असतात नाटकामध्ये. तर त्यामुळे खूप मजेत आम्ही हे सगळं करतो आहोत. त्याचं दडपण नाहीये, पण त्यातनं शिकायला नक्कीच मिळतं.
निश्चित. आता तू प्रेशर आणि टेन्शन हे शब्द वापरले म्हणून, तर हे जे गोष्टी आहेत किंवा हे प्रेशर टेन्शन हे अनुभवातून कमी होत जातं की ते वाढलं पाहिजे, काय वाटतं?
नाही, मला वाटतं ते त्या त्या वेळेवर अवलंबून असतं आणि त्या त्या प्रोजेक्टवर पण अवलंबून असतं. जसं मी म्हटलं की मधुरव मी आत्ता केलं, पण मधुरवमध्ये माझी निर्मिती पण होती, दिग्दर्शन पण होतं आणि मी अभिनय पण करत होते.
ते प्रेशर काय त्याचं मी वर्णन नाही करू शकत, इतकं प्रेशर होतं. आणि इथे काहीच नाही, मी एक अभिनेत्री आहे, त्यामुळे मी येते, माझं काम करते, जाते. त्यामुळे कमीत कमी प्रेशर. त्यात नाटक असं आहे की म्हणजे जसं मी म्हटलं की मी ज्या सस्पेन्स थ्रिलर किंवा सायको ड्रामामध्ये काय होतं, तुम्ही कलाकार म्हणून पण आतनं तुम्हाला तो त्रास होत असतो, तसा इथे तो त्रास नाहीये. त्यामुळे मला एक खरंच मनापासून असं तरल, शांत आणि रिलॅक्स जे मी म्हटलं तसं वाटतंय खरंच. <laughs>
म्हणजे हे कॅरेक्टर तुझं मेडिटेशन करते असं म्हणायला.
या कॅरेक्टरने मेडिटेशन करायला हवंय. <laughs> नाही, नाही, पण आहे, ही गंमत आहे.
<laughs>
म्हणजे खरं तर हे कॅरेक्टर साधी बाई आहे, पण ती इंटरेस्टिंग आहे आणि ती कशी आहे हे कळेल. मग तिने मेडिटेशन करायला हवं की नको हे तुम्हीच सांगा.
निश्चितच. आणि प्रेक्षक पण बहुतेक ते बघितल्यानंतर मेडिटेशन करतील थोडंफार.
नवरा बायको दोघेही. <laughs>
निश्चितच. पण आता सुरुवातीला बोलताना मालिका आपण बोलत होतो आणि त्याच्यामधल्या काही कलाकृती ज्या आता आहेत त्या प्रेक्षकांना खूप वेगळ्या वळणावर घेऊन चालल्यात किंवा त्या गरज नसताना सुद्धा त्या दाखवल्या जातात प्रेक्षकांना, असं एक आहे दिसतंय.
नाही, मला असं वाटतं बेसिकली मी म्हटलं तसं की आता आपण दरवेळेला महिला दिन जेव्हा असतो तेव्हा आपण अचानक सगळ्या मोठ्या मोठ्या महिलांची नावं घेतो, इंदिरा गांधी, कल्पना चावला. तर माझं म्हणणं असं की एक साधी बाई जी कदाचित काही तिने तेवढं मिळवलं नसेल तरी ती बाई महत्वाचीच आहे ना, किंवा ते बाई पण असणं तिचं हे महत्वाचंच आहे.
निश्चित.
पण आपल्याकडे आता एकीकडे एवढा प्रगत समाज आहे, पण एकीकडे आपल्याकडे अजूनही टिपिकल साड्या, मंगळसूत्र, दागिने घालून बायका, झोपताना पण आपण असे झोपतो का? नाही झोपत, कोणीच नाही झोपत. किंवा खरंच एखाद्या घरामध्ये एक विलन आहे तर ती बाई सगळं चुकीचं करते, एक बाई सगळं चांगलं करते, असं असतं का? आणि कारस्थानं आणि एकमेकांना मारण्याचे बेत हे काय आहे? किंवा एखाद्या म्हणजे हेही आश्चर्य आहे की एखाद्या पुरुषाचं अफेअर असलं तर ती सिरियल 500 भाग 600 भाग चालते, पण एखाद्या बाईचं अफेअर आहे असं दाखवलं तर ती सिरियल चालत नाही. म्हणजे समाजाला आपण कुठे नेतो आहोत, आपण काय दाखवतो आहोत? आणि करमणुकीचं माध्यम म्हणून जर घेतलं आपण तर करमणूक म्हणून हे बघू शकताच, पण कुठेतरी तुमच्या हातामध्ये चांगलं एक साधन आहे, माध्यम आहे, तर तुम्ही थोडं चांगलंही दाखवू शकता किंवा वाईट गोष्टी आहेत त्याच्यावर काय केलं पाहिजे हे दाखवू शकता.
निश्चित.
त्यामुळे मला असं वाटतं की खूप कुठली सिरियल चालू आहे हे कळत नाही, इतक्या सिमिलर सिरियल्स चालू असतात. तर चांगल्या माध्यमाचा चांगल्यासाठी वापर करण्याची आता वेळ आली आहे असं मला वाटतं.
निश्चितच. आणि बहुतेक अशा मधून बाहेर काढण्यासाठी अशी नाटकं खूप महत्वाची ठरतात प्रेक्षक. <laughs>
नाही, हे सुद्धा मी असं म्हणेन की खूप तसं बघायला गेलं तर प्रोग्रेसिव्ह विचार करणारं नाटक आहे. म्हणजे पहिल्यांदा असं वाटू शकतं की अरे हे काय आहे, पण खरंच काही गोष्टी बायका आहेत म्हणून, मनातलं आहेत म्हणून बोलत नाहीत. पण मनात येत नाही का? तर नाही, मनात येतात गोष्टी, बोलत नाही. हे आपलं कंडिशनिंग झालं की आपण बायकांना काही वाटलं तर त्या पटकन बोलतात असं नाही. पण जर त्या बोलायला लागल्या किंवा त्यांना बोलायला जर स्कोप असेल तर त्यांच्या मनात काय चालू आहे हे तुम्हाला माहितीये का? तर कुठेतरी त्याला वाचा फोडली गेली पाहिजे. त्यामुळे तसं बघायला गेलं तर जरी करमणूक असेल तरी अगदी त्याचा जो एक बिंदू आहे की विचार करण्याचा, तर तो प्रोग्रेसिव्ह विचार आहे.
निश्चितच. विजय केंकरे सरांवरती येऊया थोडं. तसं 5 नाटकं केली त्यांच्यासोबत म्हणताना थोडंफार म्हणजे आम्ही आतापर्यंत अनेकदा भेटलोय, मुलाखती केल्या, पण त्यांना समजणं खूप कठीण जातंय असं मला <laughs> जाणवतंय. सो तू 5 नाटकं केलेलंस, तुला किती ते समजलेत?
विजय केंकरे हे फक्त दिग्दर्शक नाही आहेत. माझ्यासाठी ते मित्र पण आहेत, माझ्यासाठी ते कधी वडील आहेत, कधी दिग्दर्शक आहेत. आणि ते स्वतः ते एक काय म्हणूया आपण असं एक 500 पानी पुस्तक आहे स्वतः. त्या पुस्तकामध्ये त्यांचे अनुभव आहेत, त्यांनी बसवलेल्या किंवा क्रिएट केलेल्या गोष्टी तर आहेत, आणि जगातलं बरंच गोष्टी त्यांच्या एका या डोक्यामध्ये आहेत. एवढं वाचन आणि एवढ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत की तू म्हणालास तसं की त्यांना समजून घेणं हे कठीणच आहे, त्याच्या मागे आपण जाऊच नाही. <laughs> पण त्यांच्याकडनं काय घेण्यासारखं आहे तर भरपूर वाचलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, स्वतःचे विचार असले पाहिजेत. आणि ज्या वेळेला ह्या गोष्टी दरवेळेला एक व्यक्तिरेखा घडत असते असं नाही, तुम्ही माणूस म्हणून पण प्रत्येक प्रोजेक्टमधनं घडत असता. सो मी जेवढी 5 नाटकं त्यांच्याबरोबर केली त्या प्रत्येक नाटकानंतर मी अर्धी अर्धी पायरी वर चढलेली आहे की नाही, हा हे पण पाहिजे, अरे हा पण विचार केला पाहिजे, हे वाचलं पाहिजे, हे पाहिलं पाहिजे. किंवा कधी कधी असंही होतं की काही गोष्टी आमच्या पटत नाहीत, कारण कुठेतरी ते मागच्या पिढीचे आहेत, मी पुढच्या पिढीचे आहेत, तर काही गोष्टी मला असं वाटतं नाही काका मला नाही असं वाटत. मग त्याच्यावर आमचं डिस्कशन होतं, मग त्या डिस्कशन मधनं पॉइंट ऑफ व्ह्यू कळतो. त्यामुळे विजय काकांबरोबर फक्त मी म्हंटल तसं एक नातं राहत नाही, त्यांच्याकडनं खूप भरपूर शिकण्यासारखं आहे, त्यांच्याबरोबरचा सहवास शिकवणारा आहे. आणि त्या सहवासात गप्पा गोष्टीत नाटक कधी बसतं, तुमचं कॅरेक्टर कधी तयार होतं आणि ते स्टेजवर एकदम उभं राहतं, हे तुमचं तुम्हालाही कळत नाही.
निश्चित. आता नव्याने नाटक, नव्याने प्रयोग, नव्याने ऊर्जा, सगळं. सो असं काही ठरवलंय का आपल्याला इतके प्रयोग करायचे आहेत की जसा रिस्पॉन्स मिळेल तसं पुढे जाणार आहे?
हा रिस्पॉन्स छान मिळेल अशी आशा वाटते आहे, त्यामुळे भरपूर प्रयोग करायचे आहेत, सगळीकडे जाऊन करायचे आहेत.
<laughs> आणि मग या दरम्यान नवीन काही करायचं असेल तर?
<laughs> सॉरी, नाही, या दरम्यान एक तर मधुरा माझं चालू आहे अजूनही, त्यामुळे ते आहेच.
हो हो.
त्याचबरोबर माझा अभ्यास चालू आहे, PhDची तयारी चालू आहे, त्यामुळे ते आहे.
अरे वा.
आणि एखादं काही चांगलं प्रोजेक्ट आलं तर नक्कीच मी करेन, पण सध्या तरी माझा फोकस आता हे नाटक सेट होईपर्यंत नाटकावरच असेल.
निश्चितच. आता रुपारेलच्या खूप जवळ आहोत आणि यशवंत नाट्य मंदिरमध्ये बसलो आहोत, म्हणून आता सध्या माहोल आहे स्पर्धांचा, एकांकिका, राज्यनाट्य वगैरे. काय आठवतंय काही असं काय किस्से विस्से आहेत?
अरे वा, एक एक गोष्ट आठवते, तुला पण आठवत असेल, कारण 5 वर्ष रुपारेलमध्ये मी एकांकिकेत काम केलं, बक्षिसं मिळवली.
<chuckles>
आणि मी म्हटलं तसं तिथे काय होतं ना, कॉलेजमध्ये असताना म्हणजे मी करत काम होते शाळेपासनं, पण शाळेत सगळं शिक्षक ठरवतात, बसवतात. कॉलेजमध्ये काय असतं की तुम्ही तुमचं तुमचं करता, बॅकस्टेज पण करता, हे पण करता, मग हिचे कपडे आण, तिला हे कर, ते कर. आणि तुम्ही किती मोठे बाहेर कलाकार आहात त्याने काही फरक पडत नाही. म्हणजे मी बाहेर सिरियलमध्ये काम करत असताना जेव्हा मी माझ्या कॉलेजसाठी उभी राहते तेव्हा मी वाटेल ते उचलते आणि वाटेल ते काम करते.
हो.
त्यामुळे तुम्हाला पडद्यामागची बाजूही कळते, पडद्यामागचे कष्ट कळतात आणि त्याच्याशिवाय तुम्ही पुढे काही करू शकत नाही हे कळतं. त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्याची किंमत कळते, जे खूप महत्वाचं आहे. आणि वेळ पडली तर कलाकाराला सगळं आलं पाहिजे ह्याच्यासाठी तुम्ही तयार होता ते कॉलेजमध्ये.
निश्चित.
त्यामुळे कॉलेजमधल्या सगळ्या आठवणी आहेत. माझा कॉलेजमधला पहिला हिरो प्रियदर्शन जाधव, <laughs> उमेश होता माझ्यावर, उमेश कामत, त्याच्या सिद्धार्थ होता, दादरकर आम्हाला ज्युनियर, सिद्धार्थ आणि मी एका वर्गात, सिद्धार्थ जाधव आणि मी.
अरे वा. <chuckles> दादरकरही, दादरकर नंतर असेल. हा, जुनियर.
त्यामुळे आम्ही खूप धमाल केली आहे कॉलेजमध्ये आणि खूप बक्षिसही मिळवलेली आहेत.
हो, आम्ही पाहायचो ना.
त्यामुळे खूप आठवणी आहेत.
<laughs> आम्ही यांच्याकडे पाहूनच आम्ही नाटकं करायला लागलो खऱ्या अर्थाने.
<laughs>
पण मला वाटतं आता तू खूप महत्वाचा मुद्दा मांडलास की ते वातावरण त्याच्यामुळे आज एक स्टेबल उभा राहायला मिळतं किंवा आजही त्या गोष्टी आठवून आपण आपसूक काही गोष्टी करायला लागतो. कोणाची मदत असेल किंवा बॅकस्टेजमध्ये आपण हे करत राहतो आणि ते खूप महत्वाचं असतं एखाद्या कलाकारासाठी आणि खूप छान पद्धतीने मांडलं.
अगदी अगदी.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना निमंत्रित करशील 10 डिसेंबरला पहिला प्रयोग.
10 डिसेंबर पासून आपण यांना पाहिलं का हे एक धमाल विनोदी नाटक तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये सुरू होत आहे. त्यामुळे पटकन पेपर बघा, बुक माय शो बघा आणि तुमच्या जवळच्या नाट्यगृहातलं तिकीट बुक करा आणि धमाल करायला या.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.